हाय मित्रांनो, वातावरण झालंय गार गार, पाऊस येतोय फार फार. आणि मी वहिनीवर हाणल्यात गप्पा, पल्ले वहिनीवर. आणि इकडं कोमल वहिनीच्या घराकडं प्रस्थान केले, तिथं नाही व्हिडिओ काढला मित्रांनो. व्हिडिओ काढायचा का का काढी नाही माहिती तिथे मी इतका राडाच इतका झालाय की दावायसारखंच नाही. अंगणात वाच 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 करते. मग इथं रोडवर खडूक आहे तरी इथं वाच वाच करते. अंगणात थोडी माठ टाकली लय करते. हो. आणि मित्रांनो, आज अखेकाल्या साईडने सुटलंय वारं, दिसलं का तुम्हाला? इकडं आबा उतारलंय पुण्याकाल्या साईडला. आणि भरपूर प्रमाणात पाऊस होतोय. पुणे सोलापूर हायवे मागाशी बातमी बघितली, पुणे सोलापूर हायवेवरनं पाणी पडतंय म्हणल्यावर किती विशेष काम आहे बघा मला. विशेष खोल झालेला आहे. आणि आणो हाणतोय गप्पा मित्रांनो. डबकी झालं तिथं, डबकी. उधर देखो, ये ऐसा इधर एक, इधर एक, इधर एक, वो हो गया डबका, डपुक डुपुक डबका. मित्रांनो, अशा प्रकारे चाललंय नियोजन. आणि काय ना मित्रांनो, आबा दुसऱ्यात वाड्यात पाय. आणि आणि सोपं असं झालंय मित्रांनो की पावसाने कामात रेस्ट दिली माणसांना, असं झालंय मित्रांनो. माझे आहेत कुरुळी केस, त्यामुळे सारखा हात फिरवावा लागतोय, घ्या समजून. आणि आबाने आणला एका डोळाचा बारा. मित्रांनो, ट्रॅक्टर न्यायचा होता पण गुरं काय पाणी पिण्यात लय कडवा टाकल्यावर, म्हणून आबा म्हणलं मी आणतो थोडं. फॉक कार्यकर्ता आल्यात फार्म मध्ये. आबा चप्पल लयच बाहेर लायला, फक्त काळा कलर पाहिजे होता. हा
चिकूल लागलं.
<laughs> आबा म्हणतात मित्रांनो, आबाने घातली तांबडी चप्पल आणि आबा म्हणतात चिकोल लागलेला कळतोय. आबा चालत असतोय म्हणताना आबाला काम करायला लावतोय आणि तो व्हिडिओ काढतोय लागा. तसं काय ना मित्रांनो, मीच करतो, पण आबा म्हणला आणतो म्हणून नाना म्हणतो जाऊन. तसं काय नाही, काम करतो आपण. कोक्यांचा तर उरसुळा उठलाय मित्रांनो, क्वाय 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 करायचा. <clears throat> पत्र्यावर किती दगड मांडल्यात बघ मागं आणून, उडून जाईन म्हण. खरा पत्रा आहे जुना, गंजीव टाकाय आणलेला पाताळ पाताळ आहे पाताळ. मित्रांनो लय मस्त वातावरण झालंय आता, आकाश झालंय, कसं झालंय बघा, जबरदस्त आहे का नाही? का आदू बघतोय टीव्ही मित्रांनो, आदून लावल्यात गाणी सगळ्या बोली कुहूमध्ये. इथं मित्रांनो कॅन ठेवलंय बरं का, पण ती घरी नेणं होय नाही, काय करता मित्रांनो. अं, दुपारी माझा मोबाईल चार्जिंग नसल्यामुळे राडा झाला. आमची हो ही लाईन दिसती का, ही वर जाती आणि तो का ती एक तर ही सरळ वर जाती एक, आणि ही इकडं जाती मित्रांनो. तिकडं वर पठाडावर, पठाडावर आम्ही पठाडा म्हणतो, काय पठारावर म्हणतात, काय म्हणतात डोंगरावर, पण आम्ही पठाडावर म्हणतो. तिकडं झालती एका वायरचे शॉर्ट सर्किट झालतं एक जणाच्या हिरीवर. मग कोण कोण गेलतो मी, भया, राजू आबा, जालू नाना, आम्ही चौघं पाच जण गेलतो. आम्ही वरचं दावायचा प्रयत्न करणार होतो आज, पण काही मोबाईलमध्ये चार्जिंग नसल्यामुळं नाही काढण्यात आला तिकडला व्हिडिओ. पण जाऊ दे, काय विषय ना, असं बी काढतोच आपण व्हिडिओ, त्याला काय व्हिडिओ का काढणं म्हणजे काय एवढं विशेष नाही. आणि डिपूत फ्यूजा टाकून देत नव्हतो मित्रांनो, एक झाल्यामुळं. आलो मित्रांनो खाली मागाशी, गुरांचं फेरांचं जालोट पिलोट केली, म्हणलं व्हिडिओ काढावं एक मोका, म्हणजे कसं यावं तुला तुम्हाला कामकाजाची माहिती दिली म्हणजे कसं ओके होते ना. आजचं कामकाज एवढं झालंय मित्रांनो, बाकीचं काय नाही. आज दिदीन ती गेली करमायला सोडाय गेलतो साडे अकरा बाराच्या आसपास. जाताना पाऊस लागला, येताना काय लागला नाही. आणि तिकडून आल्यावर मग हे तुम्हाला सांगितलं तसं लाईटीचं काम केलं. फ्यूजा काय ठिकाणा, टाकी भरायची होती, गुरांना पाण्याची अडचण होती खूप, त्याच्यामुळं मग केलं नियोजन. मित्रांनो हे आज कामाचं नियोजन होतं, बाकीचं काय नाही. आज दिवसाचा दिनक्रम दावायचा होता तुम्हाला वर गेलेला, पण काय दावण्याचा प्रयत्न करणार होतो, पण काय चार्जिंग नसल्यामुळं सगळा फेल गेला विषय. आणि वारं कुंकून बी सुटतंय मित्रांनो, कधी इकडून सुटतंय कधी इकडून सुटतंय, काय दिशा कळा नाही. आणि आबाळ बी कुंकून निघतंय, इकडून इकडून येतंय कधी इकडून निघतंय कधी कुंकट, सगळ्या जेवढ्या दिशा आहेत तिकडून सगळीकडून येतंय, जातंय येतंय जातंय, काय कळा नाही, काय चाललंय हीच कळा नाही. त्याच्यामुळं हाय. आणि अहो काही तर वाहतंय पाणी मस्तपैकी, तुम्हाला सकाळी दावलं. आता जरा वाढले आणि वाटते थोडं मगाशी पाऊस झाल्यामुळं, आणि पाऊस संध्याकाळी यायचं बेत दिसतोय मला जरा. आणि <clears throat> आबाळ बी भरपूर आलेला आहे. आणि आमचं कामकाज कांद्याच्या चाळीचं रकाडलंय मित्रांनो, पण बघू घेऊ, पाऊस उघडा नाही, कांद्याचं काय झालंय तळवट उगालाच नाही. लय खराब झालं असलं तर डायरेक्ट काकऱ्या हाणायचा त्यात निसकटून टाकायचं राहणार, आणि असलं चांगलं तर टाकू त्या चाळीत. बघू आता काय होतंय. ह्याच्यावर दोन तीन दिवसात पाऊस कमी झाल्यावर निर्णय घेतला जाईल. आणि बाकी काय नाही. आबा गेल्यात घरी, आबा कुटी फिटी करते आणि बहुतेक आता मला असं वाटायला लागले. आणि विषय काय आहे मित्रांनो, वातावरणात बदल होते ते सारखं, कसं बी वातावरण होते, त्यामुळं आजारी पडण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळं आपली काळजी घेणं पण गरजेचं आहे स्वतःची. तुम्ही काय खाता काय नाही, खरे का नाही मित्रांनो? विषय दुसरा काय नाही. मग असं चिकुल होतो बघा. विषय असा आहे मित्रांनो. तो का तिकडे एक बांधाव लिंब आहे, तो का ते पिवळा दिसतोय का? हो का एकाल्या साईडला दिसतोय का त्या पोलच्या एकाल्या साईडला ती वाटायला लागलाय त्याला, मला वाटतं ते वटूनच जाईन, तो वडावं लागेल वाटतं एक दोन दिवसात. बघू तो वडायचं करू नियोजन. आणि मित्रांनो तुम्हाला दावायचं का, हो का इथं पाण्यात खेकडा दिसला का? तो तो का तो तो का तिथे दिसला. खेकडे डॉन भरपूर प्रमाणात निघालेत मित्रांनो, काहीतरी चाहूल देतात ही खेकडं, म्हणजे काहीतरी सांगतात बा निसर्गाचं काय पुढं पाऊस होणार आहे का काय. प्रत्येक प्राणी प्रत्येक पक्षी ही एक खून देत असतो की बाबा पुढं काय घडणार आहे, पण ते आपल्याला कळत नसते. असं आहे विषय मित्रांनो. त्यामुळं आजचं काय नाही, तुम्हाला सांगितलं आज कसं झालंय काय विषय, बाकीचं काय नाही. आलो इकडं फिरत फिरत, म्हणलं जरा गरिबी बोर होते, फिरावं इकडं, म्हणलं हो का हे असं झालंय, हे आमच्या अनुचं गिनी गोल आहे आणि इकडं आमचं राणी, बाकीचं काय नाही. असंच इकडं बऱ्याच दिवस म्हणजे इकडं पावसामुळे येत नाही रानात, चिकूल लागतो चपलाला, त्याच्यामुळे बाकीचं काय नाही.
तुम्हाला एकदा <clears throat> चालू झालं का नाही काकराय पियराय नांगराय, मग काय नाही तुम्हाला नादभरीच व्हिडिओ धावणार आपण सुट्टी नॉट. इरबळचं काय झालंय ते संध्याकाळच्या भागात टाकणार आणि सकाळचं सकाळ जावणार. किती दशा झाली बाबा, काय झालं, काय विषय झाला असं कळलं का मित्रांनो? मग काय नाही मित्रांनो, असंच रिलॅक्स काय आहे, बाकीचं काय नाही, असं निवांत ओखेमध्ये ओखेमध्ये. हो का. चला मित्रांनो, व्हिडिओ दहा मिनिटाचाच बनवला आहे, बनवतो मी, म्हणजे लय चौदा वीस मिनिटाचा बनवत नाही, त्यामुळं दहा मिनटं झाले की क्लोज करून टाकायचा विषय. चला मी व्हिडिओ बंद करतो, लय रकडपट्टी झाली. चला बाय बाय, रामकृष्ण हरी. भेटू सकाळच्या व्हिडिओमध्ये.